तळोदा येथे उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य सेवा व रुग्ण सहाय्यता केंद्राचा शुभारंभ. केंद्राचे उद्घाटन आमदार राजेश पाडवी यांच्या शुभ हस्ते संपन्न. तळोदा येथे उपजिल्हा रुग्णालयात कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन सोमावलच्या वतीने रुग्ण सहाय्यता केंद्राचा शुभारंभ आमदार राजेश पाडवी यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलासवासी कलावतीताई पाडवी फाउंडेशनच्या अध्यक्ष प्रियाताई राजेश पाडवी या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून अभिषेक पाटील, नेहाताई पाडवी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, जिल्हा मंत्री बळीराम पाडवी, दरबारसिंग पाडवी, विवेक पाडवी, गौरव वाणी, वैद्यकीय अधीक्षक रोहित वसावे, प्रकाश वळवी, विरसिंग पाडवी, विठ्ठल बागले, नारायण ठाकरे, तालुका वैद्यकीय अधिकारी दिनेश वळवी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रुग्ण सहाय्यता केंद्र समन्वयक प्रमुख योगेश मराठे यांनी केले. याप्रसंगी प्राध्यापक विलास डामरे, सुरेश माळी, जितेंद्र माळी, शिरीष माळी, सुभाष चौधरी, सुभाष जैन, भरत चौधरी, विनोद माळी, सुभाष शिंदे, नीलाबेन मेहता, दारा वसावे, योगेश पाडवी, राजू पाडवी, गोकुळ पवार, जगदीश परदेशी, स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश मराठे तर आभार योगेश मराठे यांनी मानलेत. याप्रसंगी आमदार राजेश पाडवी यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की कैलासवासी कलावती फाउंडेशन माध्यमातून शहादा तळोदा मतदारसंघात आमदार राजेश पाडवी यांनी दोन हजार एकोणीस पासून गोरगरीब व गरजूंना आरोग्य सेवा करण्याचे काम सुरू केले. केंद्रामुळे आरोग्य सेवा व मार्गदर्शन सहाय्यता मिळावे, तात्काळ मिळावे म्हणून मदत होईल. काळाची गरज ओळखून हे सहाय्यता केंद्र निश्चित मदत होईल. रुग्ण व आरोग्य सेवा रुग्णात समन्वयकाची भूमिका हे सहाय्यता केंद्र बजावतील. प्रत्येक व्यक्तीला योजना कार्ड तयार करून देण्याचे उपक्रम आहे. हा पहिला प्रयोग राबविणार असल्याचे सांगितले. रुग्णालयात सुविधा उपलब्ध करू. या रुग्ण सहाय्यता केंद्रमार्फत रुग्णांना आरोग्याच्या समस्यांवर उपचारांसाठी योग्य मार्गदर्शन, अँब्युलन्स सेवा चोवीस तास उपलब्ध, शववाहिनी निशुल्क उपलब्ध, फाउंडेशनच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरे घेतले जातील असे सांगितले. या सहाय्यता केंद्राचे समन्वयक योगेश मराठे हे आहेत.
कलावती पाडवी फाउंडेशन सोमावलच्या माध्यमातून आज या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे या ठिकाणी आम्ही रुग्ण सहायता केंद्राचं उद्घाटन केलं. या माध्यमातून जे काही रुग्ण माता भगिनी असतील, गरोदर माता असतील, सिकलसेलचे पेशंट असतील, अपघात असेल, कुठलेही सिरियस रुग्ण या ठिकाणी आल्यानंतर त्यांना या सहायता केंद्रामार्फत तात्काळ मार्गदर्शन केलं जाईल. त्यांना या ठिकाणी रुग्णालयात दाखल केलं जाईल. डॉक्टरांच्या मदतीने त्यांच्यावर उपचार केले जातील. जे रुग्ण सिरियस असतील, ह्या ठिकाणी उपचार होऊ शकत नाही, अशा रुग्णांना आमच्या कलावती पाडवी फाउंडेशनच्या रुग्णवाहिकेतून नंदुरबार असेल, सुरत असेल, धुळे असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, अशा ठिकाणी त्यांच्या आजाराचं स्वरूप पाहून त्या ठिकाणी त्यांना तात्काळ त्या ठिकाणी हलवण्यात येईल, जेणेकरून त्यांच्यावर लवकरात लवकर उपचार होतील आणि त्यांचा जीव वाचेल या पद्धतीनं. आणि जे रुग्ण अतिशय गरीब असतील, दुर्बल असतील, अशांकडे कुठं पैसेही नसतील उपचारासाठी, अशा रुग्णांना त्या ठिकाणी आमच्या फाउंडेशनमार्फत खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून इतर ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून दिला जाईल आणि शासनाच्या सर्व योजना.